Creative Bites या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण चवळीपासून एक जबरदस्त रेसिपी जी तोंडाची चव वाढवेल आणि मुलं पण चवळीची भाजी आवडीनं खातील अशा पद्धतीची रेसिपी करणार आहोत. आपण ही जी भाजी करणार आहोत ही कोकणामध्ये मिळते. हिला चवळीचाच हा एक प्रकार आहे, पण ही चवळी सॉफ्ट असते आणि लवकर शिजते. ह्याला वाली पण म्हणतात. आता आपण चवळी कशी निवडायची ते पाहिलं. आता आपण एक गड्डी लसणाची आणि 8 ते 9 हिरव्या मिरच्या, एक तुकडा अद्रकचा आणि आपण ज्या शिरा काढून घेतलेल्या आहेत चवळीच्या त्या सर्व मिक्सरमध्ये घालून ह्यांना मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत. ही चवळी अशा पद्धतीने याच्या दाणे आतमध्ये असतात. ह्याचे दाणे रेग्युलर चवळीपेक्षा बारीक असतात आणि आपण याच्यामध्ये खडे मीठ घातलं आहे आणि सर्व अशा पद्धतीने ह्याची पेस्ट तयार करून घेतली आहे. आता ही सर्व पेस्ट आपण अशी काढून घ्यायची आहे. 3 बटाटे उकडून घेतलेले आहेत. आता यांची साल काढून ह्यांना व्यवस्थित मॅश करून घ्यायचे. आता एका लोखंडाच्या कढईमध्ये 2 पळी तेल घेतले, त्याच्यामध्ये जिरे घातले, हळद घातली आणि आपण मिक्सरला जी पेस्ट तयार करून घेतली होती ती घालून व्यवस्थित याला आपण शिजवून घ्यायचे. आपण हे कच्चीच मिक्सरला काढली होती, त्यामुळे आपल्याला ह्याला थोडं वाफवायचं आहे. साधारण 5 ते 7 मिनिट आपण वाफवलं आहे. आता आपण व्यवस्थित सर्व मिक्स करून घ्यायचं आणि याच्यामध्ये आता आपण उकडलेले बटाटे घालायचे आणि परत एकदा सर्व मिश्रण व्यवस्थित मॅश करून घ्यायचं. आपल्याला बटाट्याचे पराठे करायचे आहेत, त्यामुळे आपल्याला बिलकुल खडे किंवा जाडसर राहिलं नाही पाहिजे, म्हणून आपण पावभाजीच्या मॅशरनी याला सर्व मॅश करून घेणार आहोत. आपण या मिश्रणामध्ये मिक्सरला बारीक करतानाच खडे मीठ घातलेलं आहे, त्यामुळे आता वरून मीठ घालायचं नाही आहे. आता हे आपलं मिश्रण पराठ्यासाठी रेडी झालेलं आहे. अशा पद्धतीनं मुलांना जर तुम्ही नुसते बटाट्याचे पराठे करायच्या ऐवजी एखादी भाजी घालून जर पराठे केले तर आपले बटाट्यांचे पराठ्यांची पौष्टिकता वाढते आणि चव पण या पराठ्यांची खूप छान येते. आता आपलं मिश्रण थंड झालं आहे. आपण आता अशा पद्धतीनं गोळे तयार करून घ्यायचे. घरामध्ये किती जण खाणार आहेत त्या हिशोबानं आपण गोळे बनवायचे. आता आपण जे मिश्रण घेतलेलं आहे त्या मिश्रणामध्ये मोठ्या साईजमध्ये 10 पराठे होतात. आता त्याच्यासाठी आपण कणिक मळून घेतली आहे. कणिक मळताना पराठ्याची कधी पण थोडंसं सॉफ्ट कणिक मळायची, म्हणजे पराठा लाटायला सोपा जातो.
पराठे करायच्या आधी अर्धा ते पाऊण तास कणिक मळून ठेवायची, म्हणजे कणिक व्यवस्थित भिजते आणि आपले पराठे करायला आपल्याला सोपे जातात. लाटताना आपला पराठा व्यवस्थित पसरतो. कणिक भिजवली नाही आणि लगेच जर पराठे आपण करायला सुरुवात केली तर आपले पराठे फुटण्याची शक्यता असते, त्यामुळे कणिक भिजवूनच पराठे बनवावेत. आपली इच्छा असते की मुलांनी सर्व प्रकारच्या भाज्या खाव्यात, पण भरपूर वेळा वेळेच्या अभावी किंवा आवडीच्या ह्यानीसुद्धा त्याच त्याच पद्धतीच्या जर आपण भाज्या करून दिल्या तर कंटाळवाणं होतं. पण अशा पद्धतीनं जर तुम्ही रेसिपी बनवली तर ही खायला पण झटपट होते आणि आपली जी अपेक्षा असते मुलांनी किंवा घरातल्या सगळ्यांनी सर्व भाज्या खाव्यात, या पद्धतीने भाजी वाया पण जात नाही. पराठ्यामधनं आपण जेव्हा भाज्या देतो मुलांना तेव्हा संपूर्ण भाजी पोटामध्ये जाते, त्यामुळे अशा पद्धतीनं ही रेसिपी करायला काहीच हरकत नाही. आता आपण व्यवस्थित सर्व दाबून घेतलेला आहे आपला गोळा, त्यामुळे पराठ्याला शेवटपर्यंत आपला बटाटा आणि आपली भाजी व्यवस्थित पसरलेली आहे. वरनं तीळ घातले, तिळामुळे आणि आपल्या पराठ्याची आणि पौष्टिकता वाढते. कणिक जर चांगली भिजली असेल तर मैदा न घालतासुद्धा आपली पराठा व्यवस्थित आपला लाटला जातो, बिलकुल फुटत नाही. आता अशा पद्धतीनं आपण पराठे सर्व तयार करून घ्यायचे. अशा पद्धतीचे पराठे आपलं जर स्टफिंग तयार असेल आणि कणिक मळून जर ठेवलेली असेल तर झटपट बनतात. मुलांना डब्याला देण्यासाठी किंवा कुठे बाहेर फिरायला जायचं असेल तेव्हासुद्धा अशा पद्धतीचे पराठे आपण बरोबर घेऊन जाऊ शकतो. या चवळीच्या भाजीपासून आपण चवळीचा चटपटीत ठेचा पण बनवलेला आहे, त्याची रेसिपी पण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. घाई गडबडीमध्ये वेगळी भाजी आणि वेगळी पोळी करायच्या ऐवजी अशा पद्धतीची आपण 2 in 1 he recipe तयार करू शकतो. चवळीच्या भाजीमध्ये 1 ग्रॅम चवळीच्या डाळीमध्ये 13 ग्रॅम प्रोटीन असतं, ज्यामुळे आपल्याला दिवसभर एनर्जेटिक वाटतं. तसेच आपलं शरीर मजबूत राहण्यासाठी चवळी अतिशय उपयुक्त असते. आपली पचनक्रिया सुधारते. तसेच याच्यामध्ये मॅग्नेशियम मोठ्या प्रमाणात असतं, ज्यामुळे आपल्याला दिवसभर एनर्जेटिक वाटतं.
आयुर्वेदामध्ये सुद्धा चवळीला रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी अतिशय उपयुक्त मानले गेलेले आहे.
चवळीमध्ये व्हिटॅमिन ए, बी, सी, लोह, कॅल्शियम आणि प्रथिने यासारखे पोषक घटक असतात. आपल्या आहारामध्ये जर आपण चवळी ठेवली तर आपलं शरीर डिटॉक्स होण्यासाठी सुद्धा मदत होतं, त्यामुळं आपली पचनक्रिया चांगली होते. हृदयाच्या आरोग्यासाठी, झोपेच्या समस्येसाठी सुद्धा चवळी अतिशय उपयुक्त असते. अशा पद्धतीचा आपला चवळीचे पराठा, दही आणि चवळीचाच ठेचा आपण तयार केलेला आहे. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते नक्की सांगा आणि रेसिपी जर आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.